नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही चाललेलो आहोत शेगावला, कारण भरपूर दिवसाची इच्छा होती की गाडी घेतल्यानंतर शेगावला जायचं आहे आणि जाणंच होत नव्हतं. अं, गाडी घेतल्यानंतर अं, गावी वगैरे गेलो, तिकडून आलो, काही जाणं झालंच नाही आणि गावी गेल्यानंतरही देवदर्शन वगैरे तेच चालू होतं, तर काही वेळच मिळाला नाही. तर आता फायनली योग आलेले आहेत योगीराज गजानन महाराजांजवळ जायचे. तर चला आता सगळेजण निघालो आहे. माझे अहो आहे, स्वानंदी आहे, आई आणि माझा भाऊ आहे. तो यायचा नावच नाही घेऊन राहिला, घरातच आहे अजून. चला मग निघू. आणि मला माहित नाही का बरं, पण चक्कर आल्यासारखंच होत आहे.
आता कुठे चाललो?
रात्री माझं झोप नाही झाली म्हणून बहुतेक मला चक्कर आल्यासारखं होत आहे.
आता कुठे चालला हा?
आता मी थोडीशी झोप घेते.
तो हे पाहून राहिला.
इकडून पाहून राहिला आपण बैल.
चला तर मग आता शेगावला भेटू. हे बघा स्वानंदीचं काय चालू आहे इथे. झोपली होती, दोन मिनिटात उठली आणि गाडी काय थांबवली तिचं मस्त स्टेअरिंग सोबत खेळणं चालू झालं. आणि माझी स्वानंदी आज खूप मॉडर्न गर्ल दिसत आहे. Modern girl, modern girl, modern girl, modern girl. आणि मस्तपैकी इथे गावरानी पपईचं दुकान लागलेलं आहे. इथे शेती आहे पपईची, तिथे दुकान लागलेलं आहे. तिथून मस्त पपई घेत आहे, पपई आणि संत्री, पपई आणि संत्री घेत आहेत स्वानंदीचे बाबा आणि माझी आई. तर म्हणून आम्ही गाडी थांबवली.
बाई हा बाई.
काय बाळा, हे बघा कसं आहे संतर. आंबट आहे का पिल्लू? आंबट आहे संतर?
हम्म.
आंबट? अगं बाई, गाई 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 गाई.
हे घे, पाहून खाऊन पाय.
पपई
द्या सांगले.
एक खाऊन पाय ना हे.
आणू त्याने सगळे कापून आणलं ना?
अरे याला हे सगळ्यांसाठी आणली. हम्म हम्म
मला शूट कर ना.
हम्म गोड आहे,
हा.
मस्त गोड आहे, पण अजून व्हायची आहे ती, कडक आहे. हम्म हलकीशी कच्ची आहे ना, होऊन जाईल ती उद्यापर्यंत. छान आहे, टेस्टी आहे. चला मग पटकन.
मेन म्हणजे कसं आहे माहिती का, झाडाचं कधी फळ चांगलं राहील.
हम्म हो चला मग आता लवकर, भरपूर वेळ झाला. चला.
पाठीमागं ठेवून दे.
त्याच्यावर नाही ना रे ते रिमोट.
खाली बस ना, खाली खाली
ते लाजून राहिली तरी लय वेगवेगळ्या स्टेप करते.
खाली उतरू, खाली उतरू.
ठेव खाली. परतवाड्यावरून साधारण शेगाव हे एकशे बारा किलोमीटर येते आणि जाताना अकोटनंतर जे देवरी फाटा येते ते माझ्या मामाचं गाव आहे देवरी. आणि तिथेच मग माझ्या मामाच्या मुलाच्या दुकानामध्ये दोन मिनटं आम्ही विश्रांती घेतली आणि विसावा घेतला, विश्रांती नाही विसावा घेतला आणि मग आणखी निघालो चहा वगैरे पिऊन. तर बघा डायरेक्टली आम्ही शेगावचं शूट केलेला आहे. फायनली शेगावला पोचल्यानंतरचा आहे हा व्हिडिओ. आणि शेगावला पोचल्यानंतर आम्हाला तर भूल पडल्यासारखंच झालं होतं. कुठे जायचं आणि कसं जायचं काहीच समजत नव्हतं. आणि इतकं छान पार्किंगसाठी जागा, मी तर एवढी सुंदर व्यवस्था आजपर्यंत जीवनात कुठेच नाही बघितली, इतकी सुंदर व्यवस्था होती. पार्किंगसाठी तर एक नंबर व्यवस्था होती. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे एक रुपयासुद्धा लागत नव्हता. खूप छान वाटलं. आणि भक्तनिवासमध्येच पार्किंग होती आणि भक्तनिवासमध्येच राहण्याची सोयसुद्धा होती, जी की आम्हाला माहीतच नव्हती. पुढे तुम्हाला कळेलच काय झालं तर. आम्ही आलेलो आहोत आता शेगावला आणि गाडी पार्किंग केलेली आहे. भरपूर मोठं पार्किंगसाठी हे आहे, बघू शकता तुम्ही दूर दूरपर्यंत. आणि इकडे भक्त निवास आहे आणि इकडे भरपूर सारा रूम पण आहेत राहायला. आता त्याच्याबद्दल माहिती काढूच आम्ही पुढे, अजून मलाही काही माहित नाही आहे. पण इथे खूप सुंदर सोय आहे, खूप सुंदर, एक नंबर सोय आहे. बघा किती साऱ्या गाड्या पार्किंग होऊन राहिल्या, खूपच छान सोय आहे. सो चला आता आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत. गाडी वगैरे पार्किंग झालेली आहे आणि इतकी स्वच्छता, इतकं सुंदर वातावरण आणि इतकं इतकं परफेक्शन आहे ना, खूपच परफेक्शन आहे, एकदम सुंदर.
सगळ्यात आधी तर आतमध्ये एंटर व्हायच्या आधी चप्पल वगैरे काढून घेतल्या. चप्पल ठेवायला सुद्धा एक नंबर व्यवस्था होती. आणि नंतर हातपाय तोंड वगैरे धुवायला गेलो, हातपाय तोंड वगैरे धुवून आलो आणि क्लीन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही दर्शनाला लागलो. दर्शनाला लागलो तर आमची खूप राहायची इच्छा होती, पण म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊन घेतलं.
मी लॉकडाऊनच्या आधी आली होती आणि काहीच आठवत नाही आहे इथे काय बदललं, खरंच ना काहीच नाही आठवून राहिलं, काहीच नाही, सगळं काही टोटली बदललेलं आहे, टोटली. बघा ना, वाव. आणि इतकं करमत आहे इथे, इथून सेकंद भरी अशी नज पाप पापणी सुद्धा झपकावणी वाटत आहे, इतकं सुंदर नजारा आणि इतकं सुंदर करमत आहे, खूपच सुंदर. निघाव नाही खरंच. आता तर जस्ट आम्ही एंटर झालेला, आता मंदिराकडे चाललो आम्ही, दर्शन घेतो. आणि नंतर आजची एकादश आहे, महत्वाची गोष्ट म्हणजे एकादशी निमित्त इथे जेवण पण असणार. ते उसळ आहे म्हणते. माझ्या आजीचा कॉल आला होता, कारण त्यांचं इथेच जवळच गाव आहे ना, देवरी फाटा, माझ्या मामाचं गाव आहे. तर माझ्या आजीनं सांगितलं एकादशीच्या दिवशी छान इथे उसळ असते. आणि भूक तर खूपच जास्त लागली आहे, कारण सकाळीच निघालो होतो आम्ही अकरा साडे दहा अकराला, आणि आता तर चार वाजत आले आहे, तर भूक पण लागली आहे, पण आधी दर्शन करून घेतो आणि नंतर मस्तपैकी जेवण करू. तर चला मग आता आम्ही पलीकडे आलो, आता माहिती नाही इकडे कुठे आलो. आम्ही एवढ्या वेळपर्यंत फिरलो, खूप वेळपर्यंत, आणि मेन गेट इथे आहे. आणि आत्ता आम्हाला समजलं, इतक्या वर्षानंतर आल्यानंतर असं होतं. आणि विचारत विचारतच करावं लागून राहिलं सगळं काही, कारण की खूप दिवसानंतर आलो आम्ही आणि खूप काही बदललेलं आहे इथलं. तर चला आता दर्शन करतो आधी आणि मग करू आता जेवण. हे बघा, यांच्यामुळे आम्ही भटकलो होतो आतापर्यंत.
हा दादा, मी टिक्के लावले दहा रुपये आणि तिघांना लावले मी.
हा टिक्के लावले आम्हाला आणि आमच्या मागे दहा रुपयासाठी फिरले. आम्ही दोन तीन मुलांना दहा दहा रुपये दिले, एकाने टिक्के लावले आणि तीन जणांना पैसे द्यावे लागले दहा दहा रुपये, आणि सगळ्यांना टिक्के लावून दिले पटापट पटापट.
द्या नो तेव्हा बघ मी.
आल्यानंतर मी तर घाबरलीच एकदम, त्यांनी पटापट पटापट टिक्के लावणं सुरू केले. आणि असंही नाही की मला तर असं वाटलं की फुकटच लावून राहिले की काय हे गेटवरती.
एवढी गर्दी नाही आहे.
जाऊ दे, जास्त गर्दी नाही आहे आज, कमी आहे. दर्शनाकडे जाताना तर कमी वाटत आहे, तिकडे भरपूर गर्दी होती. तर चला,
इथे येऊन मला डायरेक्ट डायरेक्ट इथे
हो ना, आता नाही येत आहे.
म्हणून तुला दर्शनाचा आहे इकडं माझ्यावर.
अरे बापरे, अहो हे हे बघा, आई, स्वानंदी आणि आम्ही फिरू फिरूनच थकून राहिलो आम्ही. श्रींचे मुखदर्शन, वाव.
सेल्फी निघून राहिली चांगली काढ.
छान दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता मस्त आम्ही जेवणाकडे चाललेलो आहोत, कारण भयानक भूक लागलेली आहे. दर्शन खूप छान झालं. तिथे मोबाईल वगैरे कॅमेरा अवॉइड म्हणजे नव्हता तिथे, काढू नव्हते देत, म्हणून मी पण नाही काढलं. तर चला आता मस्त जेवण करतो.
हो का हो का हो का हो.
हा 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 चल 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 स्वानंदी, चल स्वानंदी, चल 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 चल.
लागा लाईन मध्ये. भेटते का जेवायला बसायले?
हा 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 चल चल चल. जेवणासाठी भयानक गर्दी. आम्ही जेवणाच्या लाईनमध्ये लागलो होतो तर इतकी भयानक गर्दी होती तिथे, खूपच भयानक गर्दी होती आणि स्वानंदीला एवढ्या वेळपर्यंत सांभाळणं खूप जास्त कठीण होतं. तर आमचं काहीतरी चालू होतं तिला सांभाळायला. कसं चाललं आपण गर्दीतून? कसं चाललं पिल्लू? कसं चाललं? नाही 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 करू, नाही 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 आईकडे जायचं. दे म्हणते रे, दे म्हणते रे.
जेवण चालू आहे आमचं. थोडीशी उसळ संपलेली आहे, आता येत आहे, मावशी आणत आहेत. किती जणांना जीव घालतात त्या, थोडंसं मागं पुढं होते, आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. आणि खूप असं वाटू राहिलं किती जेवावं किती नाही, खूप जास्त भूक लागलेली आहे. पहिली उसळ भेटलेली तर मी फिनिश केली एकदा, आता भेटते.
हा.
हे बघा आमचा फोटोशूट चालू आहे इकडे, काढला. <laughs> चला, शेगावमध्ये दर्शन पण झालेलं आहे आता, आणि मस्तपैकी जेवण झालं, सगळी यात्रा वगैरे फिरून झाली, जास्त काही आम्ही घेतलं वगैरे नाही. आणि आता आम्ही चाललो आहे आनंद सागरला. आनंद सागरला इथे पण भक्तनिवासमध्ये खूप छान अशी राहण्याची सोय आहे, पण आमच्या यांची दोघांची इच्छा आहे की आनंद सागरमध्येच जाऊन राहावं, म्हणून आता आनंद सागरला चाललो आम्ही. सहा वाजलेले आहे संध्याकाळचे, बस थोड्याच वेळात अंधार पडणार आहे. तर आता कशी रूम मिळते काय मिळते ते बघू तिथे. जर सपोज नाहीच मिळाली तर परत भक्तनिवासकडे आहेच जागा.
काय घेता माहिती?
तर चला मग आनंद सागरला. हा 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 किती सारे कावडे आहेत तिथं. त्या झाडावर बघ किती बसलेले आहे, हे झाडावर भरपूर बसलेले आहेत.
पण माझी स्वानंदी झोपलेली आहे. शानू शानू पिल्लू, हातपाय तोंड वगैरे धुवायचे तिचे. आम्ही आलो इथे, आनंद विसावा म्हणून आहे इथे. इथे रूम वगैरे आहे, तर तिथे आलेला आहे. पण भरपूर सारी गर्दी आहे इथे, तर रूम खाली होईल सात वाजेपर्यंत, तर आम्हाला वेटिंगवरती ठेवलेलं आहे. आणि इथे इतके छान कावडे आहेत. माझी स्वानंदी नेमकी झोपलेली आहे. बघा किती कावडे आहे,
अशी आहेत अशा खुर्च्या आम सरकत सरकत चालला आता तिकडं.
मोठमोठे कावडे आहेत इथे. आणि रूम भेटायला काय म्हणत ते,
वेटिंगवर रूम आहे. रूमात जशा जशा खाली होती तशा भेट
हम्म झोप येत आहे तुम्हाला?
भेटून जाते एखादी. इथं प्रसाधनान हे लिहून आहे, पण ताले मारून आहे मोठमोठाले.
अच्छा,
ते डेंजर आहे काम.
तसंच आहे, थोडंसं भारीच काम आहे शेगाव म्हटल्यानंतर. जाऊ द्या आता,
इथं बसल्यापेक्षा एक काम कर, काचा उघड आणि गाडी.
भेटलच म्हणा गाडी. आता वेटिंगवर आहे आम्ही.
व्हिडिओ पाहिला असता तर बापारे कशी केलं असतं. असंच करतात काय आता रातभर?
हा, इतके सुंदर, किती छान.
हा, सकाळी तर खूपच करतात.
माझी स्वानंदी जर जागी असती तर.
कावळे पाहिले तर कावळे दिसत नाहीत आपल्या इथे.
हे कावडे आपल्याकडे तर आहेच नाही.
हं.
बघ ना किती छान.
आम्ही जिथे आलो होतो तो आनंद विसावा होता. आनंद सागरमध्ये आम्ही गेलो होतो, पण तिथे चार वाजेपर्यंतच दुपारी ते उघडं असतं, नंतर ते बंद होऊन जातं. आणि मग आम्हाला गेल्यानंतर तिथे कळलं. आणि इथे सुद्धा आम्हाला रूम मिळाली नाही, आनंद विहारमध्ये सुद्धा नाही मिळाली. आनंद सागर.
शेगावला खूप जास्त राहण्याची इच्छा होती, खूप जास्त. पण शेगावला आम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रूम शोधली. चार पाच वाजेपर्यंत तर आमचं पाया पडून जेवणच झालं आणि नंतर सहा वाजतापासून रूम शोधली. आणि रूम शोधता शोधता आम्हाला दीड तास गेला. रूम अजिबात मिळाली नाही आम्हाला. ना भक्त निवासमध्ये जागा होती, ना काय आनंद विहार आहे तिथे, आनंद विसावा असे नावाचे ते काहीतरी हे आहेत, तिथे सुद्धा कुठेच जागा नव्हती, अजिबात जागा नव्हती. आणि भरपूर वेटिंगवर राहायला सांगितलं त्यांनी आम्हाला अकरा अकरा वाजता. आणि आम्हाला स्पेशल रूम पाहिजे होती, तर स्पेशल रूम तर काही मिळाली नाही. होता एक हॉल होता, पण त्याच्यामध्ये कॉमन हॉल होता तो, त्याच्यामध्ये भरपूर जण झोपू शकत होते, तर तसंही नको होता आम्हाला. तर शेवटी <laughs> रूमची काही व्यवस्था झाली नाही. मग शेवटी आम्ही परत आलो, कारण आनंदसागरसुद्धा बंद आहे. दुसऱ्या दिवशी थांबून काय करणार, पाया पडून वगैरे तर सगळं झालं होतं. तर मग विचार केला की जाऊ द्या, आजच्या आजच आपण परत जाऊ, नाहीतर आम्ही पूर्ण राहण्याच्या सोयीने गेलो होतो. तर मग परत आलो. येता येता देवरी फाटा जे लागते, अकोल्याला जाते एक रस्ता आणि एक शेगावला जाते, तर देवरी फाटा, तर ते देवरी माझ्या मामाचं गाव आहे, माझ्या आईचं माहेर आहे. तर तिथे गेलो. तिथे जाऊन काय काय झालं तर ते बघून घ्या.
नगरमध्ये सुद्धा नाही मिळाली. शेवटी आम्हाला परत यावं लागलं आणि येता येता आम्ही मामाकडे गेलो होतो माझ्या. जे मी सांगितलं आतापर्यंत की देवरी फाटा जे गाव आहे ते माझ्या मामाचं आहे. तर येताना आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि हे सगळेजण, ही माझी आजी आहे जे की तुम्ही आधी बघितले असेल, हे माझे मामा आहेत, हा माझ्या मामाचा मुलगा आहे, असे काहीसे सगळेजण होते तिथे. आणि तिथे मग काही नाही, गेल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि भरपूर वेळपर्यंत आम्ही तिथे शेगावमध्ये रूम शोधल्या, पण तिथे काही आम्हाला रूम मिळाला नाही. आणि लॉजवरती तर पंधराशे रुपये सांगित सांगत.
म्हणाल मामी
मॅडम झाला जेवण.
काय म्हणे माहित आहे मामी म्हणे खापर करायच्या पुरी आहेत म्हणे, बुलेट घेऊन फिरते म्हणे, काय ना.
हा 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 हा.
मग आहे फिरूनच राहिलं. हे स्कूटी घेऊन फिरते हे मॅडम आहे.
चार चाकी उभी आहे म्हणलं तिथं.
स्कूटी.
तू नाही आहे, तू नाही आहे, तू नाही आहे. खिशात घेऊन फिरत जात जाय. मग काय रे
ओवा आहे ना तो.
आवाज टेस्ट तिकडची.
स्वानंदीचे बाबा आणि हे दोघे जण ओवाच खातात.
हा बस होती रे बाबा, काय काय काय.
त्या बाबासाठी राहायला पाहिजे मग.
पप्पाला दे.
नाही, त्याच्या बाबासाठी राहायला पाहिजे.
बाप्पा
नाही म्हणे.
काय घे अश्विनी.
एवढं डब्याने दिवसभर खराब झाली एवढी.
हम्म हम्म डायजेशन चांगलं राहते.
ओव्यानं पोट चांगलं होतं ना.
आणि आम्ही लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा गेलो होतो त्यांच्याकडे माझ्या मामाच्या गावी. तर मलाही साडी देण्यात आली आणि यांनासुद्धा नारळ टॉवेल वगैरे देण्यात आला आणि तोच कार्यक्रम चालू होता तिथे न <laughs> टॉवेल वगैरे द्यायचा. खूप छान मस्त जेवण वगैरे झालं होतं आमचं मामाकडे, कारण आम्ही जाणार त्याआधीच आम्ही त्यांना कळवलं होतं की आम्ही येऊन राहिलो, तर त्यांनी स्वयंपाकाची आणि झोपण्याची सुद्धा खूप छान अशी सोय लावली होती. पण आमच्याकडे गाडी असल्याकारणाने आम्ही परत आलो, कारण आम्हाला इकडेसुद्धा हिंगणघाटलासुद्धा लवकर यायचं होतं, खूप दिवस तिथे घालवायचे नव्हते, म्हणून आम्ही तेव्हाच तेवढ्याच रात्री निघून आलो. स्वानंदीलासुद्धा खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर, स्वानंदीसुद्धा खूप खुश होती. आणि ह्या दोघीजणी माझ्या मामाच्या मुली आहेत आणि हे माझा मामाचा मुलगा आहे, हा कृष्णा म्हणून राजू मामाचा मुलगा आहे. आणि इकडेसुद्धा तेच चालू होतं, माझे पाय वगैरे धुणं. आमच्याकडे आहे अशी पद्धत की मामी भाचीच्या पाय धुते आणि असं म्हणतात की भाचीचे पाय धुतल्याने काशी घडते, म्हणून ते खूप त्या म्हणून त्या खूप भावपूर्वक असे <laughs> प्रोग्राम करत असतात, जे की मला अजिबात आवडत नाही, पण त्यांच्या त्यांचा मान राखायला आणि सगळेजण म्हणतात म्हणून ते सगळं काही करावं लागतं. आणि असा काहीसा पाय धुवायचा कार्यक्रम पार पडला. आणि नंतर मलासुद्धा हळदी कुंकू आणि संक्रांती आत्ताच म्हणजे तेव्हा जस्ट होऊन गेली होती, म्हणून वाण वगैरे दिले, हळदी कुंकू वगैरे केलं आणि साडीसुद्धा भेटवस्तू म्हणून मला देण्यात आली.
आणि खरं सांगते, मला खूप जास्त माझी राहायची इच्छा होती शेगावमध्ये. मला शेगावमध्ये खूप जास्त करमत होतं, पण तिथे रूमचा प्रॉब्लेम असल्याकारणाने आम्हाला परत यावं लागलं. आम्ही बॅग वगैरे, कपडे वगैरे सगळं काही घेऊन गेलो होतो सोबत, पण जाऊ द्या, असं आता जे झालं ते झालं. आता पुढे तर सहा महिन्यानंतर पूर्ण कम्प्लिटली आनंदसागरसुद्धा ओपन होणार आहे, म्हणजे पूर्ण ते गार्डन टाईप होणार आहे. तर असं काहीसं झालं मग आमचा प्रवास. आणि मामाचा वगैरे <laughs> मामींनी आशीर्वादसुद्धा घेतला, तो देऊन आम्ही निघालो मग परत परतवाड्याला आणि फायनली दीड तासात पोचलो घरी.
आता राईट एक वाजून अडोतीस मिनटं झालेले आहे आणि सव्वीस जानेवारी सुरू झालेली आहे आणि आम्ही जस्ट जस्ट आता घरी पोचलेला आहो. जस्ट दहा मिनटं झालेले आहे येऊन, फक्त चेंज केला आहे, हातपाय तोंड तेही नाही धुतले, कारण आता सध्या दीड वाजून गेलेला आहे आणि स्वानंदी झोपलेली आहे. उठली होती ते घरी आल्यानंतर, तिला परत झोपून दिलं आणि झोपली ती. आणि इतकी झोप येत आहे मला आता, म्हणजे डोळे तसे आग करून राहिले. बस खूप मस्त प्रवास झाला, खूप छान प्रवास झाला. आणि माझी शेगावमध्ये खूप जास्त राहण्याची इच्छा होती, पण दुर्दैवानं आम्हाला हेच नाही मिळालं, रूमच नाही मिळाली. भक्त निवासमध्ये पण रूम नव्हती, आनंद विहारमध्ये पण रूम नव्हती, आनंद विसाव्यामध्ये सुद्धा रूम नव्हती, रूमच नव्हती, अजिबात रूम नव्हती कुठेच. तर आम्ही परत येऊन गेलो आणि येता येता मस्त मामाकडे वगैरे गेलो. तुम्ही तर व्हिडिओ बघितलेच असतील, खूप मजा आली. तर चला, हाच होता आपला आजचा व्हिडिओ शेगावचा. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला एवढूसा जरी व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. Thank you.